नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपण याच्यामध्ये आरी वर्कचे सगळे बेसिक डिटेल्स बघितलेले आहेत, तसेच आपण हँडवर्कचे सगळे डिटेल्स बघितलेले आहेत. आता मागच्या चार ते पाच क्लासेस तुम्ही बघितले असाल तर आपण त्याच्यामध्ये पूर्ण स्टार्ट टू एंड म्हणजे अगदी पेपर कटिंगपासून ते पूर्ण आपण फ्रंट नेकपर्यंत आरी वर्क आपण बघितलेलं आहे की कसं करायचं. ठीक आहे. त्यानंतर मी तुम्हाला हेही सांगितलं होतं पाठीमागच्या व्हिडिओ क्लासमध्ये की जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर का अजून वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्समध्ये तुम्हाला जर का स्टार्ट टू एंड असे ब्लाऊजचं वर्क बघायचं असेल तर तसं मला कमेंट करून सांगा. तर एका ताईने आपल्याला तशी आधीच कमेंट केली होती की त्यांना ह्याच्यामध्ये देवीचं वर्क बघायचं आहे, देवी वर्क कसं करायचं. तर आत्तासुद्धा आणि लकीली माझ्याकडे सुद्धा एक वर्कसाठी ब्लाऊज आलेला होता की त्यांना देवीचं वर्क हवं होतं आत्ता मा ह्याच्यामध्ये. त्यामुळं मग मी ठरवलं की याचासुद्धा तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये दाखवायचा. तर सुरुवातीला आपल्याला काय करायला लागेल, आपल्याला पेपर कटिंग करून घ्यायला लागेल, कारण देवीचं वर्क करायचं म्हटल्यानंतर ना पाठीमागचा जो ब्लाऊजचा पाठीमागचा जो नेक असतो तो बोट नेकमध्ये तयार करावा लागतो. त्यासाठी आपल्याला आधी पेपर कटिंग, बोट नेकचं पेपर कटिंग कसं करायचं हे आपण इथं बघणार आहोत. आता काही माझ्या मैत्रिणी अशा आहेत की त्यांना मेजरमेंट कसं घ्यायचं, कारण त्या ब्लाऊज वगैरे शिलाई वगैरे करत नाही, त्या डायरेक्ट म्हणजे त्यांना आरी वर्कच शिकायचं आहे. तर अशा ज्या ताई आहेत की ज्यांना बोटनेकचं मेजरमेंट कसं घ्यायचं हे माहीत नाही आहे, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. म्हणजे आपण आधी बोटनेकचं पेपर वर्क कटिंग बघणार आहोत, त्यानंतर ते पेपर कटिंगचं कट केल्यानंतर आपण ते ब्लाऊजवरती मार्किंग करून घेणार आहोत आणि तिथून पुढं मग आपण वर्क करायला सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीला आपण स्टार्टला सुरुवातीला आपण हे पेपर कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. आता इथं जो पेपर ब्लाऊजचं जो मेजरमेंट आहे ते मी सुरुवातीला तुम्हाला सांगते. इथं कसं आहे, जो ब्लाऊज आहे त्याची जी चेस्ट आहे ती थर्टी सिक्स आहे, म्हणजे थर्टी सिक्सच्या मेजरमेंटनं आपल्याला ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. ठीक आहे. आणि तयार उंची ब्लाऊजची चौदा ठेवायची आहे, त्यामुळं आपण आता इथं त्या बरोबर त्या हे मेजरमेंटनंच आपण इथं मार्किंग करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता, आता मी इथं आपला जे न्यूजपेपर असतो त्याचा पेपर घेतलेला आहे. ठीक आहे. तर आपण सुरुवातीला आता कटिंग पेपर कटिंग करून घेऊयात. ठीक आहे. तर इथं बघा, आता मी जसं सांगितलं तुम्हाला ब्लाऊजची तयार उंची इथं चौदा आहे, चौदा आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये एक इंच आपण शिलाई मार्जिन ॲड करून इथं आपण पंधराला उं हाईट घेणार आहोत. तर इथं बघू शकता हे पंधरा, इथं पंधराला आणि इथून इथं, ठीक आहे. तर इथं आपण असं मार्क करून घेणार आहोत, ठीक आहे. आता ब्लाऊजचा जो शोल्डर असतो बोटनेकसाठी तर तो कसा मेजर करायचा, तर आपला पूर्ण जो खांदा आहे तर त्याचा त्याची मेजरमेंट करा, त्याची मेजरमेंट करून घ्यायचं आणि आलेल्या शोल्डरचा निम्मा करायचा. तर आता इथं माझा जो आहे तो पंधरा आहे, तर त्याचा सॉरी साडेसात होणार आणि त्याच्यामधून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा असतो. म्हणजे इथं माझा जो शोल्डर आहे तो इथं आपला सेवनला येणार, म्हणजे आपण इथं सेवनला इथं मार्क करून घ्यायचं, ठीक आहे. आणि ही अशी आपण आता लाईन मारून घेणार आहोत, ठीक आहे. तर इथं बघा ही जी उंची आहे इथं अशी आपण याला लाईन मारून घेणार आहोत सरळ साडेसातपर्यंत. आता मुंडा आहे तो मुंडासुद्धा याचा साडेसातच येणार, कारण का त्याचं कारण सांगते तुम्हाला. इथं जर का तुम्ही डिझाईन करणार असता तर तिथं तुमचा अर्धा अर्धा मायनस झाला असता, पण इथं तुमचा बंद गळा येणार आहे पाठीमागचा बोटनेकचा, त्यामुळे तिथं आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायला लागणार आहे. कारण जर का आपण कमी घेतलं तर मग ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला असं जखडल्यासारखं होणार, त्यामुळे तुम्ही इथं आपल्याला अर्धा इंच हा वाढवून घ्यायचा आहे. आता इथून आपल्याला अर्धा इंच खाली आधी आपण ही लाईन मारून घेऊया, ठीक आहे. इथं बघू शकता इथून मी सात सातपर्यंत इथं सातपर्यंत मार्क करून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला अर्धा आहे तो डाऊन करायचा आहे अर्धा इंच खाली इथून बघा, कारण तुम्हाला सांगते आपला शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला इथं लक्षात ठेवायचं आहे अर्धा इंच आपल्याला डाऊन खाली करायचं आहे. त्यानंतर ना इथं तुम्हाला तुमची शोल्डर पट्टी किती आहे हवी आहे त्या हिशोब त्या निमित्त त्या यांना तुम्ही इथं मेजरमेंट घेऊ शकता. आता मला इथं माझा शोल्डर हवा आहे अडीच, आता मी इथं चारला मार्किंग करणार इथून बघा, आणि मागचा गळा मला हवा आहे उंचीला सुद्धा चारच हवा आहे, ठीक आहे. तर इथं बघा हा असा आपण खाली अर्धा खाली सरळ असा आपण बॉक्स तयार करून घेणार आहोत, ठीक आहे.
इथून आपण बॉक्स तयार करून घेणार आहोत आणि इथून तुम्हाला आतमध्ये दीड दीड सेंटीमीटरला इथे तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे. तो गळ्याचा तुम्हाला शेप द्यायचा आहे त्याच्यासाठी. ठीक आहे, तुमच्याकडे जर का ते गळ्याचं मा मार्किंगचं जे राऊंडवालं असतं ते तुमच्याकडे जर असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही मार्किंग करू शकता. आता इथं काय, छाती, छातीचा किती, छाती आपली किती आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग किती येणार नऊ. ठीक आहे, छातीचा चौथा भाग नऊ. त्यानंतर ना इथं पाऊण लूजिंग देणार इथं आणि दीड इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, आता इथं तुम्ही म्हणाल इथं लूजिंग, तर इथं कंपल्सरी त्याला लूजिंग द्यायला लागतं. जेव्हा तुम्ही आपला इथं फिटिंग पाठीमागं आपण हे नसतो त्यावेळेस इथं आपल्याला लूजिंगसाठी एक्स्ट्रा एक इंच किंवा तुम्ही पाऊण इंच देऊ शकता. तुमच्या ह्यानं तुम्ही तुम्हाला किती द्यायचं आहे तिथं तुम्ही तेवढे देऊ शकता. ठीक आहे, तर आता इथं कमरेचं माप टाकूयात आपण. कंबर आपली आहे तीस, तीसचा चौथा भाग साडेसात, त्यानंतर टक्ससाठी एक आणि आपलं शिलाई मार्जिन दीड. तर ते इथले जे आपले मेजरमेंट आहेत ते आपण जोडून घेणार आहोत. ठीक आहे, अशा प्रकारे हे आपलं. आता त्यानंतर बघा काय करायचं, इथून आतमध्ये पाऊण इंच घ्यायचं किंवा इथून जिथून आपण अर्धा खाली मार्क हे केलेलं आहे, डाऊन टाकलेलं आहे, तिथून इथपर्यंत असं टेप दुमडून त्याचा मध्य घ्यायचा आणि इथून त्याला आतमध्ये अर्धा इंच आतमध्ये मार्किंग करायचं. ठीक आहे, हे तुमचं आतील आतील ह्याच्यासाठी. आणि मग तुम्ही इथून त्याला असं आता बाहेरच्या मुंड्यासाठी तुम्ही काय करणार, इथून असं अर्धा इंच किंवा पाऊण, अर्धा किंवा पाऊण तुम्ही इथं मार्क करून त्याला असा शेप देऊ शकता. ठीक आहे, आणि त्यानंतर ना हे बघा, इथून थोडंसं खाली असं डॉट डॉट हे करत इथून जिथून तुम्ही लूजिंग केलेलं आहे तिथून त्याला मॅच करत करत हे बाहेरच्या इथून थोडंसं बाहेर काढून असं त्याला हे बाहेरच्या बॅक नेकचं जे तुमचं मेजरमेंट आहे, बॅक नेकची जी बाजू आहे त्याच्यासाठी तुम्ही अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि इथून आपण जो अर्धा इंच आपण खाली डाऊन दिला होता तर तो बघा इथं अशी लाईन तिरकी लाईन मारून घ्यायची, म्हणजे पाठीमागचा तसा गळा तुमचा खाली पडत नाही. आणि इथून आपण सुद्धा त्याला शेप देऊन घ्यायचा. इथून पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक इंचावरती अर्ध्या एक इंचावरती तुम्ही मार्क करून त्याला असा डॉट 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 असा शेप घेऊन तुम्ही अशा प्रकारे तुम्ही इथं मार्किंग करू शकता. ठीक आहे. तर बघा तुमच्या लक्षात आलं असेल, हा आपला बॅकनेकचं मार्किंग झालेलं आहे. आता हे कटिंग केल्यानंतर ना मग आपण त्याच्यावरती वर्क कसं करायचं हे बघणार आहोत. ठीक आहे. तर आता हे आपण कट करून घेणार आहोत. इथे बघू शकता, इथे आपण अर्धा इंच खा एक इंच आपण मार्क करून त्याला असा डॉट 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 करून आपण हा राऊंड करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपण पाऊण इंच हे मार्क टक मार्किंग करून त्याला एक शेप दिलेला आहे. इथं जो आपला आपली जी फिटिंगची जी लाईन आहे तिथं मार्जिनची जी लाईन आहे तिथून थोडंसं खाली पाऊण पाव इंच आपण टाकून त्याला परत आपण इथून असा शेप दिलेला आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं बोटनेकचा बॅकनेकचं मार्किंग आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर आता हे आपण कट करून घेणार आहोत. याच्या रिलेटेड तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते मला नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे. इथून आपण हे कट करणार आहोत. त्यानंतरनं आपण ब्लाऊजवरती ह्याचं मार्किंग कसं करायचं हे पण बघणार आहोत.
ठीक आहे, तर हे आपलं बॅक नेकचं बोट नेकचं कंप्लीट झालेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारेच जसं तुम्हाला सांगितलेलं आहे बोट नेक थर्टी सिक्स छातीसाठी आपण हे मेजरमेंट घेतलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे त्याचं मार्किंग करून तुम्हाला जे ज्यांना ज्यांना देवीचं वर्क करायचं आहे त्यांनी आपल्या ब्लाऊजवर पेपर कटिंग करून ठेवा. मग त्यानंतर ना आपण ब्लाऊजवरती ह्याचं आपण कसं हे करायचं आपण हे बघणार आहोत. ठीक आहे, तर आत्तापुरतं आपण इथंच थांबूयात. हे आधीचं जे तुम्हाला शिकवलेलं ते ब्लाऊज वर्क पूर्ण कंप्लीट करा आणि त्यानंतर आपण हे जे देवीचं वर्क हे सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, thank you.